गेल्या महिन्याभरापासून सुरू असलेल्या पावसानं अमरावती जिल्ह्यातील 14ही तालुक्यातील शेतकरी आता रडकुंडीला आला आहे. त्यामुळं आधीच पिकांवर विविध रोगांचं आक्रमण झालेल्या जिल्ह्यात सुमारे 6,77,000 हेक्टरवरील खरीप पिकं आता जणू कोमात गेल्याचं चित्र आहे. गेल्या महिनाभरापासून हातपाय धुवून मागे लागलेल्या पावसानं आता शेतकऱ्यांच्या नाकी नऊ आणलेत. धुवाधार तर कुठे मुसळधार पावसाच्या हजेरीनं जिल्ह्यातील 14ही तालुक्यातील शेतकरी आता रडकुंडीला आला असून हवालदिल झालाय. त्यामुळं आधीच विविध रोगांचं आक्रमण झालेल्या जिल्ह्यात सुमारे 6,77,000 हेक्टरवरील खरीप पिकं आता जणू कोमात गेल्याचं चित्र आहे. 2,46,000 हेक्टरवरील सोयाबीन अतिपावसानं संकटात सापडली असून कुठे पिवळे तर कुठे शेंगा भरण्यापूर्वी मरणासन्न स्थितीत आहे. दुसरीकडे 2,86,000 हेक्टरवरील कापसाची वाढ खुंटली आहे. अतिपावसामुळे 1,20,000 हेक्टरवरील तुरीचं पीक कुठे जळालंय तर कुठे पिवळे पडलंय. आता करायचं तरी काय असा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. यंदाच्या खरीप हंगामात जिल्ह्यातील एकूण 6,82,000 हेक्टरपैकी 6,77,000 हेक्टर क्षेत्रात प्रत्यक्ष पेरणी करण्यात आली. सोयाबीन, कापूस, तूर या मुख्य पिकांसह मूग, उडद, ज्वारी व मका आदी पिकांखाली क्षेत्र आहे. विशेष म्हणजे कपाशीच्या क्षेत्रात यंदा वाढ झाली. यावर्षी 2,68,000 हेक्टरवर कापसाचं पीक आहे, तर सोयाबीनचं क्षेत्र 2,46,000 हेक्टर एवढं आहे. मात्र यंदा ऑगस्ट नंतर सप्टेंबर महिन्यात पावसानं जोरदार हजेरी लावली आहे. सरासरीहून अधिक पाऊस कोसळल्यामुळं शहरातील नागरिकांसह शेतकऱ्यांच्या सुद्धा आता नाकीनऊ आले आहेत. सप्टेंबर महिन्यात सलग पाऊस कोसळतोय. अतिवृष्टीमुळे पिकांचं प्रचंड नुकसान होत आहे. हवामान खात्याच्या ताज्या अंदाजानुसार राज्यातून मान्सूनचा निरोप किमान 30 सप्टेंबरपर्यंत तरी होण्याची शक्यता नाही. त्यामुळं पावसाचा अनियमित पण जोरदार प्रभाव पुढील काही दिवस कायम राहणार असल्यानं शेतकरी आता मेटाकुटीस आलाय.